लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येकी 1500 असे 2 महिन्यांचे 3000 रुपये जमा होत आहेत. तब्बल 80 लाख महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा झाली आहे. उरलेल्या अंदाजे 2 कोटी महिलांच्या खात्यात सोमवारपर्यंत म्हणजेच राखी पौर्णिमेच्या दिवसापर्यंत पैसे जमा होणार आहेत. या योजनेमुळे महाविकास आघाडीचं धाबं आता चांगलंच दणाणलंय. त्यातच आणखीन एक बातमी आली आहे आणि ती म्हणजे Maharashtra विधानसभेची निवडणूक ही नोव्हेंबरमध्येच होणार आहे. निवडणूक आयोगाने तसं स्पष्टच सांगितलंय. त्यामुळे आता सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेचं यश पाहून आता महाविकास आघाडीने योजनेवरच टीका करायला सुरुवात केली आहे. या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की लाडकी बहीण योजना एवढी का यशस्वी झाली आहे आणि सध्या यामध्ये नेमके काय बदल केले गेले आहेत ते. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. आतापर्यंत Maharashtra सरकारने माझी कन्या भाग्यश्री योजना, लेक लाडकी योजना, महिला उद्योगिनी योजना, सुकन्या समृद्धी योजना, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, लखपती दीदी योजना, Maharashtra विधवा पेन्शन योजना, महिला समृद्धी कर्ज योजना, कन्यादान योजना या योजना राबवलेल्या आहेत. सध्या सगळ्यात बहुचर्चित आणि सुपरहिट ठरते आहे ती लाडकी बहीण योजना. दारिद्र्य रेषेखाली असलेल्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 ऑगस्ट होती, पण आता या योजनेसाठी अर्जाची प्रक्रिया ही निरंतर चालणार आहे. त्यामुळे 31 ऑगस्ट नंतर ज्या महिला अर्ज करतील त्यांचेही अर्ज ग्राह्य धरण्यात येणार आहेत. 31 ऑगस्ट नंतर अर्ज केलेल्या पात्र महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा होणार आहेत. आतापर्यंत 80 लाख महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्यासाठीचे 3000 रुपये आलेले आहेत. राखी पौर्णिमेच्या आधी ही रक्कम जमा करणार असं आश्वासन Mahayuti सरकारने दिलं होतं आणि त्यांनी ते पाळलं सुद्धा. हे पैसे काढण्यासाठी बहिणींनी बँकांसमोर रांगा लावायला सुरुवात केली आहे. अनेकांना ATM मधून पैसे काढता येत नाहीयेत. विशेषतः ग्रामीण भागात महिलांनी बँकांसमोर मोठी रांग लावल्याचं व्हिज्युअल्स आपल्याला न्यूज चॅनल्समध्ये बघायला मिळत आहेत. मध्य प्रदेशमध्ये लाडली बहन योजना यशस्वी झाल्यावर Mahayuti सरकारने याच धर्तीवर Maharashtra त ही योजना आणलेली आहे. या योजनेसाठी दरवर्षी राज्याला 46,000 कोटी रुपये खर्च करावे लागणार आहेत. ही योजना इतकी पॉप्युलर होण्यामागचं एक प्रमुख कारण आहे आणि ते म्हणजे राजकीय पक्षांनी या योजनेसाठी महिलांची मोठ्या प्रमाणात केलेली नोंदणी. ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे त्यांना थेट या योजनेचा लाभ मिळतोय. पिवळं आणि केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. या योजनेसाठी अर्ज करणं सुलभ आहे. ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करता येतो. या योजनेच्या प्रसिद्धीसाठी 199,81,47,436 रुपयांच्या निधीला महिला आणि बाल विकास विभागाने मान्यता दिली आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे. फोन कॉल्स, सिनेमागृह, ST stand, metro, railway आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणी तसंच वर्तमानपत्र, रेडिओ आणि टीव्हीच्या माध्यमातून सुद्धा या योजनेची प्रसिद्धी केली जात आहे. 14 ऑगस्टच्या रात्री साधारण 32 लाख पात्र महिलांना मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin योजनेचा थेट लाभ देण्यात आला. तर स्वातंत्र्य दिनी पहाटे 4 वाजता 48 लाख महिलांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा करण्यात आले. पैसे जमा व्हायला सुरुवात झाल्यामुळे ही योजना म्हणजे निवडणुकीसाठी सवंग लोकप्रियता मिळवण्याचा प्रयत्न आहे असं म्हणणाऱ्या विरोधकांना जोरदार फटका बसतोय. सदर योजनेचा निवडणुकीतही परिणाम पाहायला मिळणार या भीतीने महाविकास आघाडीच्या नेत्यांनी योजनेवर टीका करायला सुरुवात केली आहे. सरकारवर कर्जाचा डोंगर आहे, ते या योजनेसाठी एवढे पैसे कुठून आणणार असे प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. मात्र सत्तेवर आल्यावर आम्ही या योजनेला बळकटी देऊ आणि गरीब महिलांना आर्थिक मदत करू अशी भाषा मात्र विरोधक करत नाहीयेत. त्यामुळे एक चांगल्या योजनेवरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. योजनेच्या विरोधात काही जण कोर्टात गेले, मात्र कोर्टाने सरकारच्या बाजूने निकाल दिला. त्यामुळे या योजनेच्या अंमलबजावणीचा मार्ग मोकळा झाला. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी नाशिक इथल्या सभेत काल सांगितलं की ही योजना बंद पाडण्यासाठी काही जण प्रयत्न करत असून अशा सावत्र भावांपासून महिलांनी सावध व्हायला पाहिजे. ही योजना निरंतर चालू राहणार आहे अशी ग्वाही देखील मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. ही योजना चांगली यासाठी की ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे त्यांनाच याचा फायदा मिळतोय. दर महिन्याला 1500 रुपये मदत ही कागदावर जरी कमी वाटत असली तरी गरजू महिलांना याचा खूप फायदा होतोय. या महिलांना स्वस्तात धान्य सुद्धा मिळतंय, ते 1500 रुपयांपासून खरेदी करू शकतात. इतकंच नाही तर Mahayuti ने अन्नपूर्णा योजना आणून गरीब महिलांना वर्षाला 3 सिलेंडर मोफत देण्याची योजना सुद्धा जाहीर केली आहे. त्यामुळे दारिद्र्य रेषेखाली महिलांसाठी खूप मोठी मदत होत आहे. या योजनेमुळे आणखीन एक मोठा लाभ होणार आहे आणि तो म्हणजे चुलीवर स्वयंपाक करून धुराचा त्रास सहन करण्याची गरज आता भासणार नाही. केंद्र सरकारची उज्ज्वला योजना आणि राज्य सरकारची अन्नपूर्णा योजना या दोन योजनांचा महिलांना मोठ्या प्रमाणात लाभ होतोय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि अन्नपूर्णा योजना यामुळे Mahayuti सरकारला निवडणुकीत फायदा होणार का, की हा चुनावी जुमला आहे, म्हणजेच निवडणुकीपुरती जाहीर केलेली लोकप्रिय योजना आहे? काय वाटतं तुम्हाला? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.